कशी दिसायली आमच्या आकाला साडी दरे? छान झाली का नाही? दोन दिवस झाले मी आले नाही. ते इचरायचं विचरायचं काही नव्हतं, अशीच होती. बघा आता साडी झुंपर सगळं मॅचिंग मॅचिंग झालंय. आता आमच्या आता म्हातारीवाणी दिसायला गेली या. माझ्यापेक्षा हँडसम दिसायली, हँडसम. भारी दिसायली का नाही? बरं वाटेल का तुला? बरं वाटेल? खुश झाली मला बघितलं की म्हातारी. कसली येणी घालते आता मी बी अशी येणे तिला कचाटून येणी घालते व नटली घटली. आता टिकली आहे का कपाळाला? हाय. मग घरी गेल्यावर आपण पावडर बिवडर लावू. चटकून घरी जायचं. आता दवाखान्यात यायचं ना डबल आता, बरं का? हम्म भाकर बिकर कचून खायची आणि स्वतःच्या जीवाला सांभाळायचं. ही तुलीच केस आहेत उली उलीच, पण भलते लांब आहेत. मला किलोमीटर आणि लांब सारखं जावं लागायला मागे. चला मग गाडी हवाई जहाजमध्ये बसून घेऊन जाते ना म्हातारीला. <laughs> चला चला. बस. दमानं बस, हं. बस जरा.